कैलासवासी सहकार महर्षी शंकररावजी मोहिते पाटील, आपल्या सर्वांचे लाडके नेते कैलासवासी प्रतापसिंह मोहिते पाटील यांच्या स्मृती सर्वप्रथम अभिवादन करतो. आजच्या या मीटिंगसाठी उपस्थित असलेले सन्माननीय माजी महापौर साहेब, सुधीरजी लांडे, वायकर साहेब, खान, सन्माननीय या ठिकाणी व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व मान्यवर मंडळी, सतीश नाना पालकर, अण्णासाहेब शिंदे, सन्माननीय किशोरजी महाराज, राहुल, या मीटिंगच्या निमित्तानं गेल्या काही दिवसांमध्ये ज्या काही घडामोडी घडल्या आणि भविष्यातले काय भूमिका घ्यायची हा एक तुमच्या सगळ्यांचे विचार ऐकण्यासाठी खऱ्या अर्थाने ही मीटिंग या ठिकाणी बोलवली होती. मला या ठिकाणी आवर्जून सांगायचं आहे की हा निर्णय काय तडकाफडकी घेतलेला निर्णय नाही. अध्यक्ष होत असताना आणि अध्यक्ष झाल्यापासून पक्षाचं काम करत असताना अनेक गोष्टी सहन करत असताना कार्यकर्त्याचं नुकसान होणार नाही, कार्यकर्त्याला भविष्यात कुठेतरी न्याय मिळेल, आपला कार्यकर्ता कुठं तर ताकद मिळेल या अपेक्षाने माझ्या बाबतीत होणाऱ्या सर्व गोष्टी मी मिळून पक्षामध्ये प्रामाणिकपणाने काम करतो. सन्मान्य प्रदेशाध्यक्ष आदरणीय नानाभाऊ पटोले साहेबांचं नेहमीच वेळोवेळी मार्गदर्शन मिळालं आणि त्यांच्या खंबीर साथ असल्यामुळेच आपण सोलापूर जिल्ह्यामध्ये कार्यकर्त्यांची फळी निर्माण करू. मला चांगलं आठवतंय, जेव्हा मी अध्यक्ष झालो त्यावेळेस तालुक्याचे आढावे घेत असताना माळशिरस तालुका हा सोलापूर जिल्ह्यातला सगळ्यात मोठा तालुका, पण इथं फक्त चारच पदाधिकारी, चार, बाळासाहेब मगर, आपले ते शेटे, असे मोजके चार पदाधिकारी. पंढरपूरमध्ये 2, सांगोल्यामध्ये एक 15-20 जण, माढ्यामध्ये 4, करमाळ्यामध्ये 2, अशी काँग्रेसची परिस्थिती असताना जिल्हाध्यक्षपदाचे धुरा सांभाळत असताना आदरणीय नानाभाऊंच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्या सहकार्याने काँग्रेस पक्ष हा पण सोलापूर जिल्ह्यामध्ये वाढला. नानाभाऊंच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्या सहकार्याने काँग्रेस पक्ष हा पण सोलापूर जिल्ह्यामध्ये वाढला.
या ठिकाणी जवळजवळ 2 महिने जिल्ह्यामध्ये आपण दौरा काढला. दौरा सुरू केल्यापासून जिल्ह्याचा दौरा गणागटाचा पूर्ण होईपर्यंत गावोगावी मी घरी फिरकलो सुद्धा नाही. पण मला आनंद एवढा वाटतो की त्या दौऱ्याच्या माध्यमातून एक युवा फळी आणि तरुण नेतृत्व आणि या पक्षाला ताकद देणारी माणसं या दौऱ्याच्या माध्यमातून मला मिळाली आणि काँग्रेस पक्षाची ऊर्जा या सोलापूर जिल्ह्यामध्ये निर्माण झाली. काम करत असताना पत्रकारांच्या माध्यमातून विषय निघायचा की शिंदे गट, मोहिते पाटील गट निर्माण होतोय का, पण पदं देताना सुद्धा आपल्याला थोडं कमी पण शिंदे साहेबाला मानणाऱ्या कार्यकर्त्याला जास्तीत जास्त झुकतं माप देऊन प्रत्येक कार्यकर्त्याला सांभाळून घेऊन काम करण्याचं कौशल्य त्या ठिकाणी मी प्रामाणिकपणाने करून दाखवलं. शिंदे साहेबांशी जुळवून घेऊन पक्षामध्ये पक्ष कसा वाढेल, कारण एक छबी आमच्या मनामध्ये शिंदे साहेबांविषयी होती की शिंदे साहेब हे पक्षाचा प्रामाणिक माणूस, पक्षाचा आदेश मानणारा माणूस, आणि त्यामुळे आम्हाला आशा होती की पक्षाचं प्रामाणिक काम केलं तर शिंदे साहेब नक्कीच त्या ठिकाणी कुठंतर आपल्या पाठीशी उभे राहतील आणि पक्ष आपल्या पाठीशी असला मग तो पक्ष छोटा असो किंवा मोठा असो तर नक्कीच एक ताकद निर्माण करण्यामध्ये आपल्याला यश मिळेल. दुर्दैवानं झालं असं, पक्ष वाढायला लागल्यानंतर, पक्षाची ताकद वाढायला लागल्यानंतर कुठेतरी दरी निर्माण व्हायला लागली आणि प्रदेशकडून येणारा आदेश आणि जिल्ह्यातून निघणारा आदेश याच्यामध्ये कुठेतरी तफावत दिसायला लागली आणि जिल्हा अध्यक्ष म्हणून काम करत असताना मला कुठेतरी तालमीची कसरत करावी लागली. प्रदेशकडून आदेश यायचा की पक्षाचं काम झालं पाहिजे आणि जिल्ह्यातली काही जुनी मंडळी ही पक्षाचं काम कसं होणार नाही, गटबाजी कशी निर्माण करता येईल त्याच्याकडं प्रामुख्यानं जोर देऊन काम करू राहील. सुरुवातीला मला वाटलं होतं की बहुतेक हे त्यांच्या लेवलचा विषय आहे, त्यामुळे मी त्याला काय फार गांभीर्याने घेतलं नाही. पण हळूहळू कळायला लागलं की यांच्या मागचा बोलवता धनी वेगळा आहे, ही फक्त प्यादी आहे. आणि मग आम्ही नानाभाऊ पटोलेकडे सुद्धा मी एकदा गेलो होतो आणि त्यांना सांगितलं होतं की नाना जर अशा पद्धतीनं काम होणार असेल तर माझ्या पक्षाचा काम होणार असेल तर माझ्या पक्षाचा राजीनामा देतो, आदरणीय प्रणितीताई शिंदेंनाच जिल्हाध्यक्ष तुम्ही करा, त्यांना कोणाला नेमायचं त्या पद्धतीने काम करा.
नानांनी सुद्धा शिंदे साहेबांच्या कानावर घातलं की धवलसिंहचा तुमचं जर काय कामामध्ये तफावत वाटत असेल तर ताईकडे देऊन टाकून धवलसिंहला कार्याध्यक्ष महाराष्ट्रामध्ये मी करतो, पश्चिम महाराष्ट्रामध्ये करतो. शिंदे साहेबांनी सांगितलं नाना नाही नाही म्हणजे धवलसिंहना जिल्हाध्यक्ष राहू द्या, संघटनचं काम हे त्यांना अनुभव आहे. आणि त्या ठिकाणी मग परत एकदा सुरू झाले, नवीन पदाधिकारी नेमले. नवीन पदाधिकारी नेमत असताना सुद्धा कारण नसताना त्याचा भाव त्या ठिकाणी करण्यात आला. रायपूरच्या सभेमध्ये काँग्रेस पक्षाच्या एक ठराव पास केला गेला होता की जिल्हा बॉडीमध्ये आणि जिल्ह्याच्या पदाधिकाऱ्यांचे तालुका ब्लॉकचे अध्यक्ष नेमण्यामध्ये एक 50% युवक, त्याच्यामध्ये अल्पसंख्याक यांना प्राधान्यानं नेतृत्व करायची संधी द्या. आणि ह्या रायपूरच्या पक्षाच्या आदेशामुळे सभासद नोंदणीच्या क्रायटेरियावरती मग सांगोल्यातून अभिषेक कांबळेंची नेमणूक झाली, मंगळवेढ्यातून प्रशांत साळेंची नेमणूक झाली, त्यानंतर मोहोळमधून तुमचे तांबोळींची नेमणूक झाली, सुलेमान तांबोळींची. मग अशा पक्षाच्या आदेशाप्रमाणे काम करत असताना सुद्धा आदरणीय शिंदे साहेबांकडून तीव्र विरोध त्या ठिकाणी करण्यात आला. त्यावेळेस सुद्धा मी नानांना ठामपणे विचारलं की नाना, जर पक्ष आदेशाप्रमाणे काम करायचं आहे का शिंदे साहेबांच्या आदेशाप्रमाणे काम करायचं एकदा काय ते सांगा, म्हणजे आम्हाला जिल्ह्यामध्ये तणाव निर्माण होणार. नाही नाही म्हणले, मी शिंदे साहेबांशी बोलतो, तुम्ही पक्ष आदेशाप्रमाणेच काम झालं पाहिजे, कारण हा पक्ष काय कुठल्या नेत्याचा नाही, हा पक्ष गांधी विचारांचा आहे, पुरोगामी विचारांचा आहे. आणि जो नॅशनल जनरल बॉडी मीटिंगमध्ये जो ठराव झालाय त्या पद्धतीने काम परत आम्ही काम केलं. नानांनी सुद्धा आमच्या पाठीशी ठामपणे उभे राहून अल्पसंख्याक सर्व सर्व बॉडीला मान्यता दिली आणि यांनी सुद्धा कांबळेंनी तांबोळीपासून साळेंपासून सगळे कामाला लागले, चांगलं काम त्या ठिकाणी निर्माण झालं. त्यानंतर उदयपूरच्या काँग्रेसच्या सभेमध्ये ठराव झाला की जो व्यक्ती पक्षामध्ये प्रवेश करून पक्षाचं कार्य आधी करेल, सभासद नोंदणी करेल, भारत जोडोमध्ये योगदान देईल, अशा लोकांनाच भविष्यातल्या निवडणुकांमध्ये प्राधान्यानं तिकीट दिलं जाईल. जिल्ह्यातल्या कार्यकर्त्यांचा अजून जोश वाढला, प्रत्येकजण त्या ठिकाणी काम करून राहिला, कारण भविष्यात निवडणुका येणार होत्या, मग आमचं काय देण्यात आलं पक्षाकडे. मग जर काँग्रेस पक्षामध्ये आज भाजपला हुकुमशाहीचा आरोप करत असताना जर आपल्याच पक्षामध्ये हुकुमशाही चालणार असेल आणि पक्षापेक्षा जर नेता मोठा आहे मानणार असेल तर अशा पक्षामध्ये काम करणं, स्वाभिमानी कार्यकर्त्याला काम करणं फार अवघड आहे. आज या प्रश्नांची उत्तर देता येत नाही म्हणून कोणतर प्यादी पुढे केली जाते. आता दुसऱ्यांना दोघांना बोलता येत नाही, कारण प्याले बाबा 40 चोर मध्ये ती पण आहे, ही बिचारा गुम पडलाय, त्याला पुढं करून चला त्या ठिकाणी स्टेटमेंट काय तर द्यायला लावलं. माझी कार्यकर्त्यांना सूचना आहे की आता इथून पुढे तुम्ही सुद्धा आक्रमक व्हायला पाहिजे. इतके दिवस मीच तुम्हाला सांगितलं होतं शांततेत घ्यायचं, पण आता मीच तुम्हाला सांगतोय की आता आक्रमक होणार करायचं. नेत्याने उत्तर दिले त्यांना उत्तर द्यायला मी खंबीर आहे, पण असली प्यादी बोलायला लागले की त्यांना तुम्ही जाता इथून पुढे उत्तर दिले पाहिजे आणि त्यांना योग्य जावं लागलं. काय तर त्या अध्यक्षांनी स्टेटमेंट दिलं वाटतं की येताना हात जोडून आले आणि जाताना विष चुकून गेले. विष चुकून काय, सत्य हे कडू लागतं आणि सत्य बोलल्यामुळे तुम्हाला ते विषासारखं लागलं, एवढाच त्यातला फरक आहे. आज मी माझी कोणाशी बोलणी चालू ना भाजपशी ना कोणाशी ना इतर कुठल्या पक्षाशी. मी अजून सुद्धा पक्षाच्या ऍक्शनसाठी वाट बघतो. एकतर न्याय द्यावा, जो शिस्त पालन समितीचा आहे तो न्याय त्यांनी दिला पाहिजे, आणि जर पक्ष कुठली कारवाई करणार नसेल तर आमचा राजीनामा त्या ठिकाणी मंजूर करावा, कारण ही पक्षातली हुकुमशाही आम्ही काही सहन करू शकत नाही. आज या कार्यक्रमाच्या या मीटिंगच्या निमित्तानं मी जाहीरपणे सांगतो की मी अजून सुद्धा पक्षाच्या कारवाईची वाट बघतो. आज मी नानाभाऊ पटोले, प्रदेश ऑल इंडिया अध्यक्ष मल्लिकार्जुनजी खरगे साहेब आणि संबंधित सर्व मान्यवर मंडळींना माझं लेखी म्हणणं हे पाठवलेलं आहे आणि मला खात्री आहे की काँग्रेस पक्षामध्ये अजून सुद्धा शिस्त जरी ठेवायची असेल तर नक्कीच या ठिकाणी या कृतीसाठी एक कारवाई करून काँग्रेस पक्ष या महाराष्ट्रामध्ये एक उदाहरण निर्माण करेल की पक्ष हा नेत्यापेक्षा मोठा असतो. पण दुर्दैवानं तसं जर नाही झालं तर मला वाटतं भविष्यातल्या येणाऱ्या निवडणुकांमध्ये जिल्हाध्यक्ष म्हणून पदावर बसून आणि झालं असं, साहेब फसलं नसतं बरं, शिंदे साहेब खरंच फसलं नसतं, पण झालं असं की शेवटच्या 2 दिवसामध्ये ह्या सगळ्या गँगला लक्षात आलं की काडादी का आता निवडून येत नाही आणि काडादी निवडून नाही आला आणि ही बाबा जर असं जिल्हाध्यक्ष जर राहिला तर आपल्याला पक्षात काही ठेवत नाही. त्यावेळेस ही मंडळी गेली साहेबांकडे आणि ताईला आणि साहेबाला सांगितलं, साहेब काडादी निवडूनच येतो, फक्त त्याचं श्रेय घ्यायसाठी तुम्ही जाहीरपणे उद्या पाठिंबा द्यावा लागेल. कारण यांना माहित होतं कोणाचं साहेबाला घेऊन जाईल. आणि गेले आणि साहेबांना सांगितले की साहेब तुम्ही जर नाही पाठिंबा दिला तर त्याचं श्रेय दुसरं कोणतरी घेऊन जाईल, उद्या ही अपक्ष आमदाराचे मालक तुम्ही राहाल. म्हणून बिचारा साहेबाला मतदानाच्या दिवशी सकाळी साहेब आणि आदरणीय प्रणिती साहेब ताईंना काडादी साहेबांना जाहीरपणे पाठिंबा द्यायला लावला. याचा अर्थ अख्खी इलेक्शन पक्षाच्या आदेशाच्या विरोधात जे गद्दारी करून काम करत होती त्यांचा म्होरक्या उघड करायचं काम या टोळीनं स्वतःहून केलं आणि अलिबाबा 40 चोरची टोळी उघड झाली. मी त्या पत्रामध्ये काय लिहिले? मी त्या पत्रामध्ये एवढंच लिहिलंय की अशी भूमिका जर एखाद्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांनी किंवा पदाधिकाऱ्यांनी उघडपणे घेतली असती तर पक्ष आदेश दुसऱ्या मिनिटाला निघाला असता की याला पक्षामधून हकललंय, म्हणजे हकालपट्टी झाली, झाला असता का नसतं? आज माझा एकच विषय, एकच प्रश्न आहे पक्षाला की आज ज्या आदरणीय सुशीलकुमारजी शिंदे साहेबांना पक्षाने मुख्यमंत्री केलं, इतके वर्ष मंत्री केलं, राज्यपाल केलं, गृहमंत्री केलं, त्या शिंदे साहेबांनी असे कोणतं कारण होतं की काँग्रेस पक्षाचा आदेश डावलून एवढं पक्षाने देऊन पक्षाची गद्दारी करण्याची वेळ ही शिंदे साहेबांवर का आली? ज्या पक्षाने प्रणितीताईंना 3 वेळा आमदारकी दिली, ज्या काँग्रेस पक्षाने प्रणितीताईंना खासदार केलं, अशा काँग्रेस पक्षाची आदरणीय प्रणितीताईंनी गद्दारी का केली हा खरा माझा प्रश्न आहे. अहो आम्हाला तर काय केलं, आम्ही जिल्हाध्यक्ष होऊन आम्ही आमचीच गरज जाळवलं, पक्ष वाढवला. मग आम्ही पक्ष पाळवला, आदेश पाळत होतो, पण तुम्ही पक्षाची गद्दारी करून नुसतं एक सीट नाही तर काँग्रेसची तिन्ही सीटं धोक्यात आणली. कारण शिंदे साहेबांच्या त्या स्टेटमेंटमुळं सोलापूर जिल्ह्यातले उबाठा गटावर प्रेम करणारे मतदारांनी काँग्रेसच्या उमेदवाराकडे पाठ फिरवली.
तर मला सांगा, यातली एक तर गोष्ट माझ्या मनातली आहे का? साहेबांनी पाठिंबा दिला का नाही दिला? पत्रकारांच्या समोर दिला का नाही दिला? माझा आज हाच प्रश्न मी काँग्रेसला विचारला आहे की आज एवढी उघड पक्ष आदेशाच्या विरोधात भूमिका घेऊन की शेवटच्या 2 दिवसामध्ये ह्या सगळ्या गँगला लक्षात आलं की काडादी का आता निवडून येत नाही आणि काडादी निवडून नाही आला आणि ही बाबा जर असं जिल्हाध्यक्ष जर राहिला तर आपल्याला पक्षात काही ठेवत नाही. त्यावेळेस ही मंडळी गेली साहेबांकडे आणि ताईला आणि साहेबाला सांगितलं, साहेब काडादी निवडूनच येतो, फक्त त्याचं श्रेय घ्यायसाठी तुम्ही जाहीरपणे उद्या पाठिंबा द्यावा लागला. कारण यांना माहित होतं थोड्या दिवसात साहेबाला घेऊन जाईल. आणि गेले आणि साहेबांना सांगितले की साहेब तुम्ही जर नाही पाठिंबा दिला तर त्याचं श्रेय दुसरं कोणतरी घेऊन जाईल, उद्या ही अपक्ष आमदाराचे मालक तुम्ही राहाल. म्हणून बिचारा साहेबाला मतदानाच्या दिवशी सकाळी साहेब आणि आदरणीय प्रणिती साहेब ताईंना काडादी साहेबांना जाहीरपणे पाठिंबा द्यायला लावला. याचा अर्थ अख्खी इलेक्शन पक्षाच्या आदेशाच्या विरोधात जे गद्दारी करून काम करत होती त्यांचा म्होरक्या उघड करायचं काम या टोळीनं स्वतःहून केलं आणि अलिबाबा 40 चोरची टोळी उघड झाली. मी त्या पत्रामध्ये काय लिहिले? मी त्या पत्रामध्ये एवढंच लिहिलंय की अशी भूमिका जर एखाद्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांनी किंवा पदाधिकाऱ्यांनी उघडपणे घेतली असती तर पक्ष आदेश दुसऱ्या मिनिटाला निघाला असता की याला पक्षामधून हकललंय, म्हणजे हकालपट्टी झाली, झाला असता का नसतं? आज माझा एकच विषय, एकच प्रश्न आहे पक्षाला की आज ज्या आदरणीय सुशीलकुमारजी शिंदे साहेबांना पक्षाने मुख्यमंत्री केलं, इतके वर्ष मंत्री केले, राज्यपाल केले, गृहमंत्री केले, त्या शिंदे साहेबांनी असे कोणतं कारण होतं की काँग्रेस पक्षाचा आदेश डावलून एवढं पक्षाने देऊन पक्षाची गद्दारी करण्याची वेळ ही शिंदे साहेबांवर का आली? ज्या पक्षाने प्रणितीताईंना 3 वेळा आमदारकी दिली, ज्या काँग्रेस पक्षाने प्रणितीताईंना खासदार केलं, अशा काँग्रेस पक्षाची आदरणीय प्रणितीताईंनी गद्दारी का केली हा खरा माझा प्रश्न आहे. अहो आम्हाला जर काय केलं, आम्ही जिल्हाध्यक्ष होऊन आम्ही आमचेच घर जाळवलं, पक्ष वाढवला. मग आम्ही पक्ष पाळत, आदेश पाळत होतो, पण तुम्ही पक्षाची गद्दारी करून नुसतं एक सीट नाही तर काँग्रेसची तिन्ही सीटं धोक्यात आणली. कारण शिंदे साहेबांच्या त्या स्टेटमेंटमुळं सोलापूर जिल्ह्यातले उबाठा गटावर प्रेम करणारे मतदारांनी काँग्रेसच्या उमेदवाराकडे पाठवलं.
तर मला सांगा, यातली एक तर गोष्ट माझ्या मनातली आहे का? साहेबांनी पाठिंबा दिला का नाही दिला? पत्रकारांच्या समोर दिला का नाही दिला? माझा आज प्रश्न मी काँग्रेसला विचारला आहे की आज एवढी उघड पक्ष आदेशाच्या विरोधात भूमिका घेऊन जर शिंदे साहेब आणि आदरणीय प्रणितीताईंवर जर तुम्ही कारवाई करणार नसाल, त्यानंतर विधानसभेच्या निवडणूक आल्या, आमचं काम चालूच होतं. विधानसभेच्या निवडणुका आल्यानंतर परत एकदा आघाडीचं काम करायचं म्हणून आम्ही त्या ठिकाणी कामाला लागलो. कामाला लागत असताना प्रदेशकडून एक पत्र आलं नानाभाऊंकडून, प्रदेश सरचिटणीसकडून, की काँग्रेसच्या प्रत्येक कार्यकर्त्यांनी हे आघाडीचं काम प्रामाणिकपणाने करायचं. जो आघाडीचं काम करणार नाही, आघाडीचा अधिकृत उमेदवार सोडून जो इतर कुठल्या उमेदवाराचं काम करेल त्याच्यावर कारवाई होईल. आता असा आदेश आल्यावर आम्ही पण म्हणलं आता आघाडीचं काम करावं लागेल, पक्षात जर राहायचं आहे तर पक्ष आदेशाला मानून काम करावं लागेल. म्हणून आम्ही आपलं अमर पाटलांचा नारळ फोडला, त्यांनी आम्हाला बोलवलं. नंतर म्हेत्रे साहेबांच्या प्रचाराला आम्ही गेलो आणि हे कार्यक्रम, हा प्रचार यंत्रणा आमची चालू असताना दक्षिणमधले आमचेच काही सहकारी हे सन्माननीय काडादी साहेबांचा प्रचार करताना आम्हाला पाहिलं. लोक आम्हाला विचारायला लागले, दादा तुम्ही जिल्हाध्यक्ष, तुम्ही आघाडीचं काम करताय, मग तुमचे सहकारी काही लोक काडादींचं काम करतायत, मग ही असं जर चालू राहिलं तर भविष्यामध्ये यश आपल्या पदरी पडणार नाही. वारंवार आम्ही सांगायचो की बाबा हे बरोबर नाही, असं जर तुम्ही काम केलं तर तुमच्यावर कारवाई होईल. तर त्या मंडळीकडून आम्हाला सांगण्यात आलं की आम्हाला शिंदे साहेबांचा आशीर्वाद.
दादा मुळे कसं झालं, लेटर केलं ना बाई कुठं झालं ते?
आम्हाला सांगण्यात आलं की नाही, आम्हाला ताईंचा आदेश आहे की काडादींचा त्या ठिकाणी प्रचार झाला पाहिजे. या ठिकाणी काम करत असताना, प्रचाराची यंत्रणा असताना भाजप या फुटीमुळे कुठेतरी 1 नंबरला गेली, 2 नंबरला अमर पाटील होते.
आणि काडादी साहेबांना आदरणीय शिंदे साहेब, खासदार ताईसाहेब, माजी आमदार दिलीप माने साहेब, हसापुरेजी, हरीश पाटीलजी अशी मंडळी काडादी साहेबांचा प्रचार करत होते. आणि झालं असं, साहेब फसलं नसतं बरं, शिंदे साहेब खरंच फसलं नसतं, पण झालं असं की शेवटच्या 2 दिवसामध्ये ह्या सगळ्या गँगला लक्षात आलं की काडादी का आता निवडून येत नाही आणि काडादी निवडून नाही आला आणि ही बाबा जर असं जिल्हाध्यक्ष राहिला तर आपल्याला पक्षात काही भविष्यात निवडणुका येणार होत्या, मग आमदारकीपासून झेडपी पंचायत समितीच्या निवडणुका होत्या. तालुका अध्यक्षांनी पदाधिकाऱ्यांनी स्वतःच्या खिशातले पैसे घालून जवळजवळ 90,000 व्हेरीफाईड सभासद सोलापूर जिल्ह्यामध्ये केले. या सगळ्या गोष्टी होत असताना एक गोष्ट प्रामुख्याने आपण लक्षात ठेवली पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टी प्रवाहाच्या विरोधात घडत होत्या. सत्तेमध्ये भारतीय जनता पार्टी शिवसेनेच्या विरोधामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणावरती तळागाळातल्या कार्यकर्ते, युवा शक्ती ही काँग्रेससाठी काम करते. त्यानंतर लोकसभेच्या निवडणुका आल्या. लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेस या सोलापूर जिल्ह्यामध्ये त्या वेळेस उबाठा गटाकडे कोण नेतृत्व करत नव्हतं. पवार साहेबांकडे सुद्धा तोपर्यंत कोणाचे प्रवेश झाले नव्हते आणि काँग्रेस एकमेव हा पक्ष होता जो प्रत्येक गावामध्ये कार्यकर्ते निर्माण करून जवळजवळ 90% बूथ यंत्रणा त्या ठिकाणी आम्ही तयार करून कार्यरत आम्ही या सोलापूर जिल्ह्यामध्ये काम करतो. टीव्हीच्या माध्यमातून, प्रसार माध्यमातून त्या ठिकाणी माझं नाव पुढे आल्यानंतर एके दिवशी एका रात्री दौऱ्यावरून घरी होतोय तो दुसऱ्या दिवशी आमच्या त्या रात्री घरावर कोणीतरी येड्या गबाळाने कोणीतरी असं म्हणतात हल्ला केला आणि आमच्यावर उलटी केस झाली. पण ते माणूस पण आम्ही बघितला नाही. पण केस झाली ते झाली, चला म्हणलं आता एकदा लढायचं म्हणल्यावर मागं पुढं बघायचं नाही. केस घेऊन सुद्धा आम्ही आपल्या प्रामाणिकपणे पक्षाचं काम करतो. आज ही जी पण म्हणतोय हा निर्णय घेतला तो निर्णय घेतला, आमचा अभिषेक कांबळे कोणाचं आघाडीचंच काम करत होतो, आमचं प्रताप जगताप आघाडीचंच काम करत होतो. इलेक्शन झालं, सगळं झालं, निकाल लागले. त्यानंतर अकलूजमध्ये गंमत झाली, गंमत. आमचे नेते सुशीलकुमार शिंदे साहेबांचा वाढदिवस, काँग्रेसच्या नेत्याचा वाढदिवस घेतला कोणी? राष्ट्रवादी.
राष्ट्रवादी भाजपवाले.
राष्ट्रवादीने घेतला, राष्ट्रवादीने. आणि त्या कार्यक्रमामध्ये भाजपचा नेता उगाचच स्वतःच्या चमडीचं जोडं करून घालायला लागला. ते म्हण आहे ना, बेगानी शादी राम दिवाना. आता वाढदिवस कोणाचा साजरा कोण करतोय आणि का दिवाना कोण झाला.
मग आम्हाला हळूहळू कळायला लागले की आपण एका पक्षात राहून सुद्धा ही वरच्या लेवलची नेते मंडळी एकमेकाशी हात मिळून आपल्याला अडकवण्याचा कसा हे डाव या तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये चाललाय, हे कुठं तर उघड त्या वाढदिवसाच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून ह्या आमच्यासमोर चित्र स्पष्ट व्हायला.